गोलंदाजी करतोय तो हर्ष बाईट आपल्या संघासाठी.
वापस लागतात कडे कोण झाड ना.
आता मात्र येतोय तो नवीन फलंदाज सोनू कानडे. स्ट्राईकला सोनू कानडे, नॉन स्ट्राईकला शैलेश कानडे. गोलंदाजी मात्र करतोय तो हर्ष बाई. वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक. यानंतर होणार सामना महादेश्वर क्रिकेट संघ विरुद्ध गांगेश्वर क्रिकेट संघ. गांगेश्वर क्रिकेट संघाच्या कर्णधाराने ताबडतोब आपल्या बारा खेळाडूंचे नावे त्वरित पॅव्हिलियन मध्ये द्यायचे आहेत. यानंतर होणार सामना महादेश्वर वर्सेस गांगेश्वर. महादेश्वर वर्सेस गांगेश्वर यानंतरचा सामना. आता मात्र नवीन फलंदाज सोनू कानडे.
कुठे कुठे घालू कसं
स्ट्राईकला सोनू कानडे, नॉन स्ट्राईकला शैलेश कानडे. गोलंदाजी मात्र करतोय तो हर्ष बाईट. वैयक्तिक पहिलं संघातर्फे दुसरं षटक. Right hand over the wicket Sonu कानडेला.
Ball
हा मात्र डिपेरिक्स पद्धतीने ऑफसाईडला खेळून काढलेले एक धाव मात्र पूर्ण करतोय तो सोनू कानडे. स्वतःच खातं होतोय तो सोनू कानडे. हा मात्र एक धावा. एक धावले संघाची धावसंख्या होते ती नऊ धावा. दोन गडी बाद नऊ धावा. दुसरं षटक चालू असताना टाकतोय तो हर्ष bite. Right hand over the wicket Shailesh कानडेला. स्ट्राईकला मात्र तो शैलेश कानडे, नॉन स्ट्राईकला सोनू कानडे. गोलंदाजी मात्र करतोय तो पद्धत घेऊन काढलेला एक धाव मात्र सुंदर दर्शन कानडेवाड्यांची. दोन
आपलं एक तरी
पहिला पहिला Shailesh Kanade.
पडेलवाडी अंडी बिंडी काय ते
Guruprasad bike right over the wicket Shailesh कानडेला. हा मात्र दुप्पट पद्धतीने खेळून काढलेला ऑफसाईडच्या दिशेने एक धाव मात्र नक्कीच दुसऱ्या धावसाठी होता गोलंदाज. त्याला मात्र नकार देतो तो शैलेश कानडे. एक धावेवर समाधान मानतो तो शैलेश कानडे. एक धावने संघाची धावसंख्या होते ती अकरा धावा. दोन गडी बाद अकरा धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो गुरुप्रसाद बाईट.
गुरुप्रसाद आपल्याकडे चेंडू राईट अँड ओव्हर the Sonu Kanade. हा मात्र पंचांचा नोचा इशारा. एक अवांतर धाव, एक अवांतर धावने संघाची धाव संख्या होते ती बारा धावा. दोन सोनू कानडे गुरुप्रसाद मात्र खूपच चेंडू पंच संकेत याचा वाईटचा इशारा. एक अवांतर धाव, एक अवांतर धावने संघ पोचतोय तो तेराच्या घरामध्ये. दोन गडी बाद तेरा धावा, दोन गडी बाद तेरा धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो गुरुप्रसाद बाई. आता म्हणजे साईड चेंज करतोय तो right and round wicket. Strike and batsman Sonu Kanade non स्ट्राईकला येतो शैलेश सोनू कानडे देतोय तो शैलेश कानडे एक धाव समाधान मानतो तो सोनू कानडे. एक धावने संघ बोलतोय तो चौदाच्या घरामध्ये. दोन गडी बाद चौदा धावा,
गाडी घेऊन गेलो नंतर.
दोन गडी बाद चौदा धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो Guruprasad right and round wicket Shailesh कानडेला.
दोन दिवस, उद्या आणि परवा.
हा मात्र हा मात्र खराब चेंडू, लेगसाच्या खूपच लालचा चेंडू. पंच संकेत पुजारी यांचा वाईटचा इशारा. एक अवांतर धाव, एक अवांतर धावने संघ बसतोय तो पंधराच्या घरामध्ये. दोन गडी बाद पंधरा धावा. तिसरं षटक चालू असताना टाकतोय तो गुरुप्रसाद बाई.
छान आहे. आपण बघ जाळले लावतात, आपण बघ कसं आहे.
Guruprasad right hand over the wicket. हा मात्र उंच मारलेला पाहूया लाली डबराल डबराल पाहूया. आणि हा चौकार शैलेश कानडे याच्या बॅट मधला हा पहिला चौकार. या चौकाराने संघाची धाव. हा मात्र खराब चेंडू. संकेत इशारा. एक अवांतर धाव, एक अवांतर धावे संघ मध्ये दोन गडी बाद एकवीस धावा, दोन गडी बाद एकवीस धाव.
नेटवर्क प्रॉब्लेम हा.
गुरुप्रसाद आपल्या कोट्यातील पुढचे दूर आहे. हा मात्र हा मात्र सुंदर अपील होतं तिथे पंच संकेत पुजारी भेटावून लावतात. धावसंख्येमध्ये बदलले, धावसंख्या आहे तिथे काय दोन गडी बाद एकवीस धावा, दोन गडी बाद एकवीस धावा. तिसरं षटक चालू असून टाकतो तो गुरुप्रसाद बाई. वैयक्तिक पहिला संघातर्फे तिसरं षटक. Right hand over the Guruprasad. समोर आता तो सोनू. आवा तो कच्चा एसटी लक्षात तिथे बाई त्यांचा एक धाव मात्र एक धाव मध्ये पूर्ण करत होतो. त्याला मात्र शैलेशला मात्र देतो तो सोनू कानडे. षटकाची तीन षटकाच्या समाप्तीनंतर दोन गडी बावीस धावा. तीन षटकाच्या समाप्तीनंतर पाणी घेऊन जायचंय स्वयं
तेव्हा तिघे तिघे पागल केले.
आकाश मोरे आणि आपल्या बारा खेळाडूंची नावे पहिले त्वरित द्यायचे आहेत. आकाश मोरे संघ यांचा कर्णधार आकाश मोरे यांनी पहिले बारा खेळाडूंची नावे द्यायचे आहेत. यानंतर होणार सामना स्वयंभू बांदेश्वर वर्सेस महादेश्वर.
किती ना खालाय मी
तीन षटकाच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद बावीस धावा,
तुमचं देऊ द्या.
अठरा चेंडू आणि सोळा धावा. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक घेऊन येतो तो साहिल बाईक. स्ट्राईकला सोनू कानडे, नवा शैलेश कानडे गोलंदाजी मात्र घेऊन येतो तो साहिल बाईक.
अरे ऑफ का कोण नाही स्क्रीन
वैयक्तिक दुसरं संघातर्फे चौथं षटक. दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन राईट ओव्हर धोके समोर मात्र येतो सोनू कानडे. हा मात्र स्लिपला चेंडू कडवलेला एक पंच एक धाव डिक्लेअर करतात ते पुजारे.
चालत मस्त.
एक धावने संघ बसतोय तो तेवीसच्या घरामध्ये टाकतोय तो साहिल बाईक. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. राईट हँड ओव्हर विकेट समोर आता तो सोनू. हा मात्र हा मात्र सुरेख चेंडू चेंडू निर्धाव जातोय.
सोनो स्टेट रे
धाव बदलले दोन गडी बाद तेवीस धावा, दोन गडी बाद तेवीस धावा.
बॉलर जा बॉलर रे.
चौथं षटक चालू असताना टाकतोय तो साहिल बाईक. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे चौथं षटक. राईट ओव्हर दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन समोर आता तो सोनू कानडे घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज प्रथमेश कानडे. सगळा शैलेश कानडे गोलंदाजी मात्र घेऊन येतोय तो. वैयक्तिक दुसरं संघातर्फे चौथं षटक. तीन गडी बाद सव्वीस धावा.
साहिल आपल्या गोळीची चेंडू राईट हँड ओव्हर the समोर मात्र होतो प्रथमेश कानडे. तीन गडी बाद चोवीस धावा.
हे धाव हाय काय जाऊन रांड येतो.
पाच षटक घेऊन येतोय तो हर्ष बाईट. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे पाचवं षटक हर्ष मात्र तो शैलेश कानडे तो प्रथमेश कानडे. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे पाचवं षटक. बारा चेंडू आणि बारा धावा. बारा चेंडू बारा धावा.
मेन बॅट्समॅन जागा नाही मला तो अजून.
हर्ष बाईट आपल्या कोट्यातील पुढे चेंडू राईट अँड ओव्हर करतो तो हर्ष बाईट. एक धावेवरती समाधान मानतो तो शैलेश कानडे. एक धावणे संघ होतो तो सत्तावीसच्या घरामध्ये. आता मात्र अकरा चेंडू अकरा धावा. अकरा चेंडू आणि अकरा धावा. आता तडीचा सामना चाललेला महादेश्वर स्टेडियम वरती इलेव्हन स्टार वर्सेस पावणाई दर्शन. अकरा चेंडू अकरा धावा. अकरा चेंडू आणि अकरा धावा. वैयक्तिक दुसरं आणि संघाचा ते पाचवं षटक टाकतो तो हर्ष बाईट. सुंदर मात्र गोलंदाजी करतो तो आपल्या संघासाठी हर्ष बाईट. अकरा चेंडू अकरा धावा. ग्यारा गेंदे ग्यारा रन्स.
काय
खाऊ शकत नाही तो.
यानंतर होणार सामना महादेश्वर वर्सेस स्वयंभू गांगेश्वर. हा मात्र लेखला चेंडू कोतवलेला क्षेत्ररक्षण तिथे धाव दुसऱ्या धावेसाठी धावते फलंदाज. सुंदर आणि विकेट बिटवीन दोन्ही फलंदाजामध्ये ओंकार कानडे आणि शैलेश कानडे. दोन धावा मात्र होतो तो ओंकार कानडे. दोन धावे संघाची धाव संख्या होते ते एकोणतीस धावा. तीन गडी एकोणतीस धावा. पाच षटक चालू असताना टाकतो तो हर्ष बाई. वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे पाचवं षटक हर्ष बाई त्याचं.
तीन बॉल तीन.
तीन गडी बाद एकोणतीस धावा.
तीन गडी बाद एकोणतीस धावा. और सुपाई आपल्या कोट्यातील फुल चेंडू राईट राऊंड समोर मात्र तो ओंकार कानडे.
और शॉट यार.
हा मात्र कव्हरला चेंडू कटवलेला एक धाव. सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहिजे एक धावेवर समाधान मानतो तो ओंकार कानडे. एक धावे संघ पोचतोय तो तीसच्या घरामध्ये. तीन गडी बाद तीस धावा. तीन गडी बाद तीस धावा.
आणि तो गॅस तो ना सिलेंडर.
तो और सुबाईत आता म्हणजे साईड चेंज करतोय तो और सुबाईत राईट ओव्हर ओके. बहुत बड़े मैच महादेव स्टेडियम पर. आदित्य पवार आणि हा सामना पावणाई दर्शन साहिलभाई आणि संदेश म्हणून सागर मराठी आणि मध्ये सागर मराठी.